नमस्कार. वाटखळे या गावामध्ये एक खुनाची घटना घडलेली होती आणि त्याचे आरोपी देखील सापडलेले आहेत. नक्की हा प्रकार काय होता आणि कसा घडला?
आपल्याकडं ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला संदीप घोलप हे जे आहेत तक्रारदार, त्यांनी तक्रार दिली होती की त्यांचा मुलगा निखिल संदीप घोलप वय वर्षे वीस हा घरातून मिसिंग झालेला आहे. ते मिसिंग झाले दिनांक जी होती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तो मिसिंग झालेला आहे. त्यांनी तक्रार आपल्याकडे दिली होती तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला. आपण जर ज्यावेळेस चौकशी चालू केली त्याच्यामध्ये आपण तो जी मिसिंग झालेला मुलगा आहे निखिल संदीप घोलप त्याचे आपण सी डी आर काढले होते. त्या सी डी आरमध्ये त्याचं आपण ॲनालिसिस केलं आपले पोलीस हवालदार महेश पठारे यांनी, आणि त्याच्यामध्ये शेवटला जे चार कॉल होते ते सस्पेक्टेड होते, त्याला वारंवार त्यांचे कॉल एकमेकांना झाले होते. त्यातले जे दोघं जण होते त्यांना आपण ताब्यात घेतलं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये असं लक्षात आलं जे दोन होते अभिषेक प्रकाश घोलप आणि जितेंद्र पांडुरंग घोलप त्याच गावातले आहेत, वाटखळ्याचेच, आणि ते भावकीतलेच आहेत. त्या दोघांनाच त्यांचं तिघांचं लोकेशन जो मिसिंग आहे निखिल संदीप घोलप आणि हे जे दोन आहेत हे जे नंतर आपल्याला त्या गुन्ह्यामध्ये आरोपी निष्पन्न झाले अभिषेक प्रकाश घोलप आणि जितेंद्र पांडुरंग घोलप. ह्या तिघांचं लोकेशन एकत्र आलं होतं जुन्नरपासून ते तिकडे घोडेगावच्या दिशेने. आपण त्या अनुषंगाने परत तपास केला तर नंतर मग तपासात असं निष्पन्न झालं की त्यांच्या शेतीच्या गाव गावात शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून त्या दोघांनी गुन्ह्याचा कट रचून त्या निखिल संदीप घोलपला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुन्नर येथून त्यांनी त्याला ताब्यात घेतला मोटरसायकलवरती आणि त्यांनी घोडेगावच्या हद्दीमध्ये नेऊन त्यावेळी घरपासून राईटला जो रस्ता गेलेला आहे त्यातमध्ये फलुदे गाव आहे त्या ठिकाणी रस्त्यावरती त्या साईडला घेऊन रात्री डोक्यात दगड घातला आणि त्याला दगड घालून डोक्याच्या छातीत दगड घालून मारलं आणि त्याची बॉडी खाली टाकून दिली. आणि नंतर ती आपल्याला बॉडी पण भेटलेली आहे. आता आपण त्या जे आरोपी आहेत दोघं जण, दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. त्यांना माननीय न्यायालयाने सध्या न्यायालयीन कोठडी सुनावली अस असल्यामुळं सध्या ते येरवडा या ठिकाणी कारागृहात त्यांना सुरक्षित कामी ठेवलेलं आहे. सदरची कारवाई ही श्री पंकज देशमुख पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, आमचे ॲडिशनल एस पी रमेश चोपडे साहेब, आमचे एस डी पी ओ जुन्नरचे रवींद्र चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे खाली आम्ही केली आहे.
हे जे दोघ आरोपी होते, हे आरोपी देखील हा हा जो मयत व्यक्ती आहे हा फरार झाला आहे, त्याचा तपास का लागत नाही याची विचारणा करायला तुमच्याकडे येत होता अशी चर्चा आहे.
हो, अगदी बरोबर आहे. तिथे जे मयत मयताचे जे मिसिंग आहे, जो सुरुवातीला मिसिंग होता, नंतर तो मयत झाला. त्याचे आई वडील ज्यावेळेस यायचे पोलीस स्टेशनला, त्यावेळेस हे दोन आरोपी पण त्या गावात लोकांसुद्धा आमच्याकडे यायचे आणि आमच्याकडे चौकशी करायची. आमचा अंदाज घेत होते की आम्ही कुठपर्यंत तपास करतोय काय म्हणून.
बरं. मग नक्की हे अ, याला भेटले जुन्नर येथून त्यांना नेलं, हे कोणत्या वाहनाने गेले होते?
ती जी मोटरसायकल आहे त्या मोटरसायकलचा नंबर आहे एम एच चौदा एच एच पासष्ट अठ्ठ्याहत्तर. त्या मोटरसायकलने ती गेली होती.
यामध्ये काय जे आरोपी आहे त्या आरोपींनी म मद्यपान केलं होतं किंवा त्या मयताला सुद्धा दारू पाजून मग त्याचा खून केला अशी चर्चा आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
तपासात ते निष्पन्न झालेलं आहे की जो मयत आहे त्याला त्यांनी दारू पाजली. जुन्नर जुन्नरपासून घोडेगाव जाताना त्यांनी एका ठिकाणी कुठे दारू घेतली एका हॉटेलवरती, बिअर बार होती कुठल्या. आणि नंतर त्यांनी घोडेगावला जाताना रस्त्यामध्ये ती दारू प्यायला तो आणि नंतर त्याला खून केला.
म्हणजे खून कसा केला, म्हणजे लाथाबुक्क्याने मारण की डायरेक्ट डोक्यात कसं दगड मारला वगैरे कसं झालं?
डोक्यात दगड मारला, छातीमध्ये दगड मारला आणि नंतर मग त्याला फेकलं.
नक्की अ, प्रामुख्याने याचं कारण काय घडलं? किरकोळ कारण होतं का जुनी भांडणं होती?
तर फिर्यादी घोलप, आरोपी घोलप एकाच गावातले आहेत. त्यांचं आता हे दोन जे आरोपी आहेत ही चुलते चुलत चुलते आणि तो पुतण्या लागतो त्यांचा, जो मयत झाला तो. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून त्यांच्यामध्ये नेहमी किरकोळ भांडणं होत होती. तशी आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशन तक्रार कुठे दाखल नव्हती, पण त्यांची किरकोळ स्वरूपाची गा भांडणं त्यांची त्यांच्या गावामध्ये व्हायची आणि त्या कारणावरून त्यांनी तो राग डोक्यात धरून त्याचा खून केलेला आहे.